ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने नंदुरबार शहरात भव्य असे नाट्य मंदिर उभारून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळाही स्थापित केला आहे. या नाट्य मंदिराच्या शेजारी काही व्यावसायिक दररोज मोठ्या प्रमाणात कचरा टाकत असून त्यातून दुर्गंधी येत असते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने नावारूपाला आलेल्या नाट्य मंदिर शेजारी कचरा टाकणे कितपत योग्य आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा असलेल्या वास्तू शेजारी कचरा टाकण्याची हिंमत होतेच कशी, असा प्रश्न माझ्यासारख्या शिक्षण घेणाऱ्या मुलीला पडतो. तरी त्या ठिकाणी कचरा टाकण्यास प्रतिबंध करावा अशा आशयाच्या तक्रारीचे निवेदन आदर्श विद्या मंदिर इयत्ता चौथीची विद्यार्थिनी जागृती नरेंद्र पाटील हिने नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल यांना समक्ष भेटून दिले आहे. तक्रारीत नाट्यमंदिर शेजारी कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करावी, तसेच त्या ठिकाणी कचरा टाकण्यास प्रतिबंध करावा, त्याचप्रमाणे सदर ठिकाणी कोणीही कचरा टाकू नये यासाठी छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिराच्या बाहेरील बाजूस सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याची मागणीही तक्रारीत करण्यात आली आहे. मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी शहरातील लहान मुलगी जागृती पाटील हिला त्या ठिकाणी कचरा टाकू नये ही बाब लक्षात येते. ही बाब जे कचरा टाकतात त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी घटना आहे. नागरिकांनी रस्त्यावर कचरा टाकू नये असे आवाहन मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी केले आहे आणि जागृती नरेंद्र पाटील हिने केलेल्या कृतीसाठी कौतुक केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सागर पाटील, नवापूर.
नंदुरबार शहरातील एक छोटीशी विद्यार्थिनी, आदर्श विद्या मंदिर मंदिरची विद्यार्थिनी जागृती नरेंद्र पाटील हिने नगरपालिकेतून एक तक्रार केलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिराच्या बाहेर कोपऱ्यावरती काही नागरिक हे कचरा टाकत असतात, घाण करत असतात आणि त्यामुळे त्या परिसराचं जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे पावित्र्य आहे ते पावित्र्य नष्ट होत आहे. एका छोट्याशा विद्यार्थिनीला, एका आपल्या छोट्याशा मुलीच्या लक्षात ही गोष्ट येते. नगरपालिका त्या ठिकाणी नगरपालिकेचे कर्मचारी वारंवार स्वच्छता करत असतात, परंतु आपल्यातलेच काही नागरिक जे आहेत ते नागरिक त्या ठिकाणी घाण करत असतात. तर किमान त्या घाण करणाऱ्या नागरिकांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी घटना आहे की एक नऊ दहा वर्षाची मुलगी तिच्या नजरेत हे खटकते, तिला ही गोष्ट खटकते आणि आपण मात्र स्वच्छ जागा असेल किंवा ती जागा कुठली आहे याचं लक्षात न घेता आपण घाण करत असतो. तर माझी अशा उपद्रवी नागरिकांना विनंती की कृपया आपलं शहर हे स्वच्छ राहावं, सुंदर राहावं, देखणं दिसावं, त्याचं एक पावित्र्य आपल्या मनात असावं, म्हणून तरी किमान आपला जो कचरा आहे तो कचरा कुंडीत टाका, डस्टबिनमध्ये टाका, घंटागाडीत टाका, रस्त्यावर फेकू नका. कुठल्याही ठिकाणचं शहरामध्ये कचरा होईल असं वर्तन करू नका, ही माझी विनंती आहे. आणि या छोट्याशा मुलीचं देखील तेच म्हणणं आहे. असे जबाबदार मुलं या नंदुरबार शहरात निर्माण होत आहे, ही माझ्या दृष्टीने खूपच आनंदाची बाब आहे. धन्यवाद.